शहरात रस्त्यावर आणि बिल्डिंगवरती लावण्यात आलेल्या होर्डिंगचा सरसकट स्टेबिलिटी सर्टिफिकेट येत्या चार जूनपर्यंत महानगरपालिकेकडे सादर करावे, अन्यथा प्रशासनाकडून सील करून वेळप्रसंगी होर्डिंगसोबत बिल्डिंगसुद्धा पाडण्यात येईल, असा आदेश होर्डिंग धारकांना देण्यात आला असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
यांच्या काही किरकोळ अडचणी होत्या आणि या सर्व लोकांना जून चार तारीख, जून चार तारीख है ना, छः दिन दिए ना, छः दिन ही वो खुद ही मांग के लिए. आणि जून चार पर्यंत त्यांनी सर्व टप्प्याटप्प्यांनी ज्या ज्या होर्डिंग्स आहे, structural stability certificate, legal, illegal, त्याच्यामध्ये होर्डिंग्स दोन प्रकारची होर्डिंग्स आहे. एक स्टँड अलोन होर्डिंग्स आहे आणि बिल्डिंगवर होर्डिंग्स आहे. स्टँड अलोन होर्डिंग्सचं तर इंडिव्हिज्युअल स्टेबिलिटी सर्टिफिकेट तरी आवश्यक आहे आणि बिल्डिंगवर लावलेल्या होर्डिंगचा सर बिल्डिंगच्या सकट ते स्टेबिलिटी सर्टिफिकेट देणे गरजेचं आहे. आणि जून चार तारीख नंतर जर स्टेबिलिटी दिले नाही, आयदर बिल्डिंग व्यवस्थित नसेल किंवा ते स्ट्रक्चर व्हेरीफ व्यवस्थित नसेल तर ते काढून घेणे. जर बिल्डिंगच स्टेबल नाही आहे तो अख्खा होर्डिंग बिल्डिंग सकट आम्ही तोडून टाकणार, हे शंभर टक्के. आणि ऑब्व्हियसली स्ट्रक्चरली स्टेबल नाही आहे, मान्सून पूर्वीचा हे कारवाईचं तर एक भागच आहे. आणि इमिडिएटली तो सील पण करणार आहे. बिफोर ते डेमॉलिश करायला कदाचित वेळ लागेल, परंतु सीलिंगच्यासाठी तरी वेळ लागत नाही. तो immediately will start the sealing proceedings of post June four आणि टप्प्याटप्प्यांनी मग त्याला तोडून टाकण्याचे सुद्धा आदेश आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहे की आम्ही तोडणार. So we are waiting for till June fourth rather than एक प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस असतं, ते आम्हाला पालन करणे बंधनकारक आहे. आणि या निमित्ताने त्यांनी त्यांनी मागितलेला वेळ उलटा एक दिवस वाढून दिला, परंतु त्या लोकांना क्लिअर केलं की हे किती महत्त्वाचे विषय आहे. रोडवर असलेलं होर्डिंग असेल, बाजूला असलेलं होर्डिंग असेल, बिल्डिंगवर असलेलं होर्डिंग असेल, या सर्व होर्डिंगची कंपल्सरीली ते structural stability certificate not only त्यांना वाटत होतं एम्पॅनल्ड.